नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. योगिनी एकादशीला हे दोन पदार्थ जरूर खा, उपवास न करता पूर्ण फळ मिळेल, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. हिंदू धर्मात एकादशी तिथीचे खूप महत्त्व आहे आणि एकादशीची पवित्र तिथी भगवान श्री हरी विष्णूंजी आणि माता लक्ष्मीजी यांना समर्पित आहे. एकादशी व्रत दर महिन्यात दोनदा येते, एक कृष्ण पक्षात आणि दुसरी शुक्ल पक्षात. तसेच तुम्हाला सर्वांना सांगूया की वर्षभरात एकूण चोवीस एकादशी तिथी आहेत, ज्यांचे सनातन धर्मात खूप विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीला वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते आणि सर्व एकादशी तिथीचे स्वतःचे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला योगिनी एकादशी म्हणतात. ही तिन्ही लोकांमध्ये सर्वात प्रसिद्ध एकादशी मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी विशेष पूजा केली जाते. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. याशिवाय भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी योगिनी एकादशीला भाविक विविध उपाय करतात आणि विविध वस्तू दान करतात. परंतु जर तुम्हाला कोणत्याही मापाशिवाय आणि पूजाशिवाय उपवासाचा पूर्ण लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळेल, कारण शास्त्रामध्ये अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे. जर तुम्ही योगिनी एकादशीच्या शुभ सणावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला या गोष्टी भक्तीने अर्पण केल्या आणि तुम्ही स्वतः या गोष्टी प्रसादाच्या स्वरूपात घेतल्या तर तुमचे तर तुमचे झोपलेले भाग्य चमकू शकते. तुमची बोट रात्रभर पार होईल, कारण असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही योगिनी एकादशीला हे काम केले तर तुम्हाला उपवास न करता फळ मिळेल, परंतु आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्हाला त्याचे अपूर्ण फळ मिळेल. जेव्हा तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्तीने पूजा कराल आणि त्यांना भोग अर्पण कराल तेव्हाच तुम्हाला पूर्ण फळ मिळेल आणि तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे अनंत आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुमचे प्रलंबित काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होईल आणि तुम्हाला जीवनातील प्रत्येक कामात यश मिळेल. याशिवाय जर तुमची कोणतीही इच्छा दीर्घकाळ अपूर्ण राहिली असेल तर ती देखील पूर्ण होईल.
जीवनातील सर्व प्रकारचे दुःख आणि वेदना दूर होतील आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जा वाहील. यासोबतच घरात अन्न आणि संपत्तीचे आशीर्वाद असतील. घरात कोणतीही कमतरता राहणार नाही आणि माता लक्ष्मी कायमचे वास करेल. पण आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की योगिनी एकादशीच्या शुभ प्रसंगी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला काही गोष्टी खाऊ नयेत किंवा अर्पण करू नयेत आणि या गोष्टी स्वतः खाऊ नयेत, कारण या गोष्टी अशुभ आहेत, ज्यामुळे तुमचे नशीब कमकुवत होऊ शकते आणि तुमचे नशीब दुर्दैवात बदलू शकते. तुमचे पूर्ण झालेले काम बिघडू शकते आणि घरात धनाची समृद्धी राहणार नाही, ज्याचा परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर दिसून येईल आणि तुम्हाला मानसिक ताण आणि आर्थिक संकट, जीवनात आरोग्याशी संबंधित समस्या यासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. याशिवाय पूजा, उपवास आणि भोग यांचे फळ तुम्हाला मिळणार नाही, ज्यामुळे तुमची इच्छा अपूर्ण राहू शकते आणि तुम्हाला आयुष्यात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि तुम्हाला गरिबाच्या मोहाला सामोरे जावे लागू शकते. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये योगिनी एकादशी कधी आहे, पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, उपवास सोडण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, योगिनी एकादशीचे महत्त्व काय आहे, योगिनी एकादशीची पूजा करण्याची पद्धत काय आहे हे सांगेन. यासोबत आपल्याला हे देखील कळेल की योगिनी एकादशीला भगवान विष्णूला कोणत्या वस्तू अर्पण केल्याने आणि कोणत्या वस्तू सेवन केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. याशिवाय योगिनी एकादशीला चुकूनही कोणत्या वस्तू खाऊ नयेत हे देखील कळेल, ज्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी रागवू शकतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला योगिनी एकादशीच्या पवित्र सणाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे नशीब चमकेल. पण त्यातूनच सर्वप्रथम जर तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही निरोगी राहा, जीवनात आनंद आणि शांती राहावी आणि जगाचे रक्षण करता भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत, तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा. प्रथम जाणून घेऊया की दोन हजार पंचवीस या वर्षी एकादशी कधी साजरी होईल, पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, उपवास सोडण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. म्हणून भक्तांनो, आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पक्षाची एकादशी तिथी एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. अशा परिस्थितीत एकादशी तिथी एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून अठरा वाजता सुरू होईल आणि ही तिथी बावीस जून रोजी सकाळी चार वाजून सत्ते सत्तावीस वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार आषाढ महिन्याची योगिनी एकादशी एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी येईल, शनिवारी साजरा केली जाईल. यासोबतच व्रत करणारे भक्त या दिवशी उपवास करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतील. याशिवाय योगिनी एकादशीची पूजा करण्याचा शुभ काळ सकाळी सात वाजून एकवीस ते सात वाजून एक्केचाळीस, ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून चार ते चार वाजून चव्वेचाळीस, तसेच विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून त्रेचाळीस ते तीन वाजून एकोणचाळीस. याशिवाय गोधोली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एकवीस ते सात वाजून एक्केचाळीस, तर निशिता मुहूर्त रात्री बारा ते रात्री बारा त्रेचाळीसपर्यंत असेल. तसेच योगिनी एकादशीचे व्रत दुसऱ्या दिवशी म्हणजेच बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोडले जाईल. या दिवशी उपवास सोडण्याचा शुभ काळ दुपारी एक वाजून सत्तेचाळीस ते संध्याकाळी चार वाजून पस्तीस पर्यंत आहे. तसेच विशेष काळजी घ्या, उपवास सोडताना सात्विक अन्न खावे आणि देवाचे स्मरण करत अन्न खावे. चला आता तुम्हाला योगिनी एकादशीचे महत्त्व काय आहे ते सांगूया. म्हणून भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगूया की कोण योगिनी एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्तांचे सर्व पाप नष्ट होतात आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तसेच योगिनी एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला मृत्यूनंतर नरकाच्या यातनापासून मुक्तता मिळते. याशिवाय यमदूताऐवजी देवदूत येऊन भक्तांना स्वर्गात घेऊन जातात. योगिनी एकादशीचे व्रत केल्याने आणि भगवान विष्णूच्या कृपेने व्यक्तीला मोक्ष मिळतो. तसेच या व्रताच्या पुण्यामुळे व्यक्तीला अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन देण्याइतके पुण्य मिळते, ज्यामुळे त्यांचे जीवन धन्य होते आणि त्याला स्वर्गात सन्माननीय स्थान मिळते. घरात धनाचा प्रवाह असतो आणि कुटुंबात देवी लक्ष्मीचा कायमचा वास असतो. व्यक्तीच्या जीवनात आनंद राहतो आणि नातेसंबंधामध्येही गोडवा येतो. आता आपण तुम्हाला योगिनी एकादशीबद्दल सांगूया. प्रिय भक्तांनो, योगिनी एकादशीच्या उपवासाच्या पद्धतीबद्दल दशमीच्या संध्याकाळपासून सुरू होऊन दुसऱ्या दिवशी एकादशीपर्यंत चालू राहतात. दशमी तिथीला रात्री गहू, मूग आणि जव खाऊ नये. तसेच आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की दशमीच्या रात्री मीठ देखील खाऊ नये. दुसऱ्या दिवशी सकाळी एकादशीला स्नान केल्यानंतर उपवासाचा संकल्प केला जातो आणि नंतर स्वच्छ कपडे घातले जातात. यानंतर योगिनी एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी कलशात पाणी भरले जाते, तिलक लावला जातो, अक्षत लावला जातो, आरती केली जाते आणि भोग देऊन पूजा संपते. याशिवाय भोगात तुळशीचा समावेश करणे अत्यंत शुभ आहे, अन्यथा भोग अपूर्ण मानला जातो. आता आपण जाणून घेऊया की योगिनी एकादशीला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या वस्तू अर्पण करू नयेत. याचे सेवन केल्याने उपवासाचे पूर्ण फायदे मिळतात आणि देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. प्रिय भक्तांनो, लौकी ही एक अतिशय सात्विक, हलकी आणि पचणारी भाजी आहे, जी योगिनी एकादशीसारख्या पवित्र तिथीला विशेषतः योग्य मानली जाते. याशिवाय आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की आयुर्वेदात ती शरीराला थंडावा देणारे आणि मानसिक शांती देणारी भाजी असल्याचे म्हटले आहे. अशा परिस्थितीत भगवान विष्णूंना साधेपणा आणि शुद्धता खूप आवडते आणि लौकी या गुणांचे प्रतीक आहे. अशा प्रकारे योगिनी एकादशीच्या शुभ प्रसंगी लसूण आणि कांदा न घालता देशी तूप, सैंधव मीठ आणि थोडी हिरवी मिरची घालून लौकी तयार केली जाते. पूजानंतर ते भोग म्हणून देखील अर्पण करता येते, कारण देवी लक्ष्मीलाही सात्विकता आवडते. म्हणून लौकीचे सेवन आणि त्याचा नैवेद्य तिला प्रसन्न करतो आणि घरात शांती आणतो. त्यात शांती, आरोग्य आणि समृद्धी असते. याशिवाय असे केल्याने घरात आनंद राहतो आणि रखडलेल्या कामांना गती मिळते, तसेच साधकाचे भाग्य बळकट होते. क्रमांक दोन. प्रिय भक्तांनो, भोपळा ही सात्विक आणि शुद्ध भाजी देखील आहे, जी योगिनी एकादशीला भगवान विष्णूला अर्पण केल्यास विशेषतः फलदायी मानली जाते. तसेच शास्त्रानुसार भोपळा आनंद, शांती आणि संतुलनाचे प्रतीक आहे आणि ते पोटासाठी देखील खूप फायदेशीर आहे. अशा परिस्थितीत योगिनी एकादशीला जेव्हा उपवास करणारा संपूर्ण दिवस उपवास ठेवतो तेव्हा संध्याकाळच्या पूजेनंतर सेंधव मीठ, साधे देशी तूप आणि थोडे जिरे घालून भोपळ्याची भाजी देखील बनवली जाते. याशिवाय ही भाजी भगवान विष्णूला अर्पण केली जाते आणि नंतर प्रसाद म्हणून सेवन केली जाते. तसेच आपण सर्वांना सांगूया की देवी लक्ष्मीला सौम्य गोड चव असलेल्या गोष्टी आणि भोपळा देखील आवडतात. त्यात नैसर्गिक गोडवा असतो, ज्यामुळे त्याचे सेवन केल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि घरात संपत्ती वाढते, ज्यामुळे साधकाची आर्थिक स्थिती देखील मजबूत होते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, ज्यामुळे नातेसंबंध पूर्वीपेक्षा मजबूत होतात आणि अडकलेले पैसे देखील मिळतात. तिसऱ्या क्रमांकावर फळ आहे. हो भक्तांनो, फळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. विशेषतः केळी, डाळिंब आणि द्राक्षे यासारखी रसाळ फळे, कारण फळे पवित्रता आणि निसर्गाचे वरदान आहेत. म्हणूनच योगिनी एकादशीच्या व्रतात त्यांचे विशेष महत्त्व आहे. तसेच भगवान विष्णूंना केळी आणि डाळिंब विशेषतः आवडतात, कारण ते पवित्रता आणि जीवनशक्तीचे प्रतीक आहेत. म्हणून योगिनी एकादशीच्या शुभ आणि पवित्र सणावर फळे स्वच्छ पाण्याने धुवावीत आणि तुळशीच्या पानांनी सजवल्यानंतर चांदी, तांबे किंवा पितळेच्या ताटात अर्पण करावी. म्हणून हे नैवेद्य खूप शुभ मानले जातात. असे केल्याने भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी खूप प्रसन्न होतात, ज्यामुळे साधकाला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि साधकाला पूजा आणि उपवासाचे पूर्ण फळ मिळते आणि अपूर्ण इच्छा पूर्ण होते. क्रमांक चार, नारळ. प्रिय भक्तांनो, नारळ ज्याला श्रीफळ म्हणतात तो माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांनाही खूप प्रिय आहे. नारळ हा पूजेचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो खूप शुभ मानला जातो. अशा परिस्थितीत हा नैवेद्य पवित्रता, त्याग आणि समर्पणाचे प्रतीक आहे. योगिनी एकादशीला नारळ पूजेत ठेवला जातो आणि देवाला अर्पण केला जातो. याशिवाय तो तोडणे म्हणजे अहंकाराचा नाश आणि परमेश्वराला पूर्ण शरण जाणे. यासोबत शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की नारळाचे पाणी आणि रिकामा भाग दोन्हीही शुभ आणि पवित्र आहेत. अशा परिस्थितीत ते कोणत्याही गोड किंवा फळासोबत अर्पण करा, विशेषतः जेव्हा त्यात तुळशीचे पाने देखील असतील. शिवाय देवी लक्ष्मीला नारळ अर्पण केल्याने घरात कधीही दारिद्र्य येत नाही. भगवान विष्णूला नारळ अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती शक्य होते. असे केल्याने देवी लक्ष्मी घरात कायमचे वास करते आणि व्यक्तीचे अन्न संपत्तीचे भंडार भरते. झोपलेले भाग्य चमकते. जीवनातील सर्व प्रकारचे दुःख, पाप आणि वेदना दूर होतात.
ज्यामुळे जीवनात आनंद येतो. क्रमांक पाच, मिश्री आणि धणे योग्य. प्रिय भक्तांनो, हा एक विशेष भोग आहे जो विशेषतः उत्तर भारतात उपवास करताना अर्पण केला जातो. अशा परिस्थितीत त्यात सुके धने म्हणजेच धने पावडर घेतली जाते आणि त्यात साखर घालून एक पवित्र मिश्रण तयार केले जाते. हा भोग भगवान विष्णूंनाही विशेषतः आवडते, कारण ते शरीराला थंड करते, पचन करण्यास मदत करते आणि पूर्णपणे सात्विक आहे. साखरच्या गोडव्याचा आणि धणेचा थंडपणा देखील लक्ष्मीला देखील प्रसन्न करतो. जर हा नैवेद्य तुळशीच्या पानांनी सजवून ताटात अर्पण केला तर त्याचे महत्त्व आणखी वाढते. याशिवाय हा नैवेद्य अर्पण केल्याने मानसिक स्थिरता मिळते, रोगापासून संरक्षण मिळते आणि घरात शुभ वातावरण टिकून राहते. घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते आणि रखडलेली कामेही गतिमान होतात. क्रमांक सहा, पंचामृत. हो भक्तांनो, पंचामृत म्हणजे पाच अमृत सारख्या पदार्थांचे मिश्रण म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल. हे नैवेद्य केवळ नैवेद्य नाही तर भगवान विष्णूंच्या पूजेचा आधार देखील आहे. अशा परिस्थितीत योगिनी एकादशीला देवाला पंचामृताने अभिषेक केला जातो आणि नंतर तो भोग म्हणून अर्पण केला जातो, कारण तो शरीर, मन आणि आत्म्याच्या शुद्धतेचे प्रतीक आहे. दूध हे जीवनशक्तीचे प्रतीक आहे. दही संतुलन, तूप शुद्धता, मध गोडवा आणि पाणी हे शुद्धतेचे प्रतीक आहे. याशिवाय पंचामृतात तुळशीचे पाने घालून देवाला अर्पण करणे खूप पुण्यपूर्ण मानले जाते. माता लक्ष्मीला हे शुद्ध मिश्रण देखील आवडते, कारण ते समृद्ध आणि आरोग्य आणि आध्यात्मिक शांतीचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत जो भक्त भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला पंचामृत अर्पण करतो आणि प्रसाद म्हणून त्याचे सेवन करतो, त्या भक्ताला आरोग्याशी संबंधित आर्थिक संकटांसारख्या कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. उलट जीवनात आनंद राहतो. प्रिय भक्तांनो, सातव्या क्रमांकाच्या तुळशीच्या पानांनो, हिंदू धर्मात तुळशीच्या वनस्पतीचे खूप विशेष महत्त्व आहे. तुळशी ही देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि तुळशीचे पाने भगवान विष्णूंना खूप प्रिय आहेत. अशा परिस्थितीत भगवान विष्णूंना दिलेला कोणताही नैवेद्य तुळशीशिवाय पूर्ण मानला जात नाही.
याशिवाय शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की तुळशीचे एक पान कोट्यवधी सुवर्ण कणांपेक्षा श्रेष्ठ आहे. अशा परिस्थितीत योगिनी एकादशीला तुळशीचे महत्त्व आणखी वाढते, कारण भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा व्रत पाळला जातो. अशा परिस्थितीत तुळशीला शुद्ध पाण्याने धुवून स्वच्छ हातांनी नैवेद्यात ठेवले जाते. तसेच ते फळ, मिठाई, पंचामृत किंवा कोणत्याही नैवेद्यात समाविष्ट केले जाऊ शकते. देवी लक्ष्मी स्वतः तुळशीच्या रूपात पृथ्वीवर अवतरली होती, म्हणून तिलाही तुळशी आवडते. अशा परिस्थितीत योगिनी एकादशीला तुम्ही भगवान विष्णूला जे काही अर्पण करत आहात त्या नैवेद्यात तुळशीची पाने समाविष्ट करा, अन्यथा तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकणार नाही. तुम्हाला पूर्ण फळ मिळणार नाही, ज्यामुळे भगवान विष्णू रागावू शकतात. अशा परिस्थितीत तुम्ही हे लक्षात ठेवावे. क्रमांक आठ, दुधापासून बनवलेल्या मिठाई. प्रिय भक्तांनो, पेढा किंवा मखाना खीर यासारख्या दुधापासून बनवलेल्या मिठाई भगवान विष्णू आणि आई लक्ष्मीला दोघांनाही खूप प्रिय असतात. अशा परिस्थितीत योगिनी एकादशीला धन धान्यमुक्त मिठाईचा नैवेद्य तयार करणे विशेष फलदायी मानले जाते. तसेच उपवासात मखना, दूध, वेलची व साखरेच्या कँडीपासून खीर बनवली जाते आणि त्यात तुळशीचे पाने घालून घालून देवाला अर्पण केली जातात. यामुळे या नैवेद्याचे महत्त्व आणखी वाढते. याशिवाय भगवान विष्णूलाही गोडवा अर्पण करून आणि नंतर प्रसाद म्हणून सेवन केल्याने जीवनात शांती, प्रेम आणि आनंद मिळतो. यामुळे साधकाच्या जीवनात आनंद येतो आणि बिघडलेल्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. तसेच साधकाला जीवनात शांती, प्रेम आणि आनंद मिळतो. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे अनंत आशीर्वाद प्राप्त होतात. धन्यवाद.